हे आहे आपलं पेट्रोलचं मॉडेल, याला आहे 4 गिअर. यामध्ये 3 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 4 गिअरमध्ये हे मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला आपण दिलेली आहे हेडलाईट. त्यामुळे या मशीनला आपल्याला आहे तो गिअर बॉक्स, हा 1.5 लिटरचा गिअर बॉक्स आहे. त्यामुळे ह्याला जो गिअर ऑइल आहे ते आपल्याला 90 नंबरचं गिअर ऑइल आहे ते 1.5 लिटर लागते. आणि इकडे बघू शकता की आपलं इंजिन ऑइल आहे ते आपण या नॉबमधून आपण 650 ml आपल्याला इंजिन ऑइल लागतं. पलीकडे बघू शकता की आपला जो एअर फिल्टर आहे त्या एअर फिल्टरला आपल्याला 30 ml oil आहे त्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून एअर फिल्टरचा उपयोग बघू शकता. हा जो काही धुरळा आहे तो सक करण्यासाठी हा जो स्पंज आहे तो आपल्याला पेट्रोलनं क्लीन करायचा आहे. तो बघू शकता की हे जे ऑइल लागलेलं आहे याच्या मदतीने काय होतं, धुरळा आहे तो शोषून घेतो, याचा उपयोग अशा प्रकारे होतो. आणि हा जो बिन आहे त्यामध्ये आपल्याला 30 ml oil टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला इंजिन ऑइल टाकलं 30 ml तरी सुद्धा चालू शकते. अशा प्रकारे ही मशीनचा मेंटेनन्स अशा प्रकारे आपण करू शकतो. या मशीनला आपण हेडलाईट सुद्धा दिलेली आहे. फ्युएल टँकला बघू शकता हा नॉब आपण सेम गाडीसारखा जो आपल्या टू व्हीलरची अटॅचमेंट आहे तशा प्रकारे आपण दिलेला आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, या मशीनला 3 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 4 गिअर आहेत. हे मशीन चालू करताना आपल्याला नॉर्मल ॲक्सिलेटर द्यायचा आहे, ऑन ऑफ स्विच मध्ये हा आपला ऑन करायचा आहे. यामध्ये आपण इथं चॉक सिस्टीम दिलेली आहे. चॉक सिस्टीम दिल्यानंतर आपला हा जो काही रिकॉईल आहे तो रिकॉईल ओढल्यानंतर आपलं मशीन चालू होतं. तर मित्रांनो, या मशीनला आपण एक्स्ट्रा मॉडिफिकेशन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही स्टँडिंग व्हील दिलेलं आहे. आपल्या नॉर्मल मशीनला आपलं स्टँड येतं, यामध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी स्टँडिंग व्हील दिलेला आहे. आणि इकडे आपला जो सायलेन्सरवर हात पडत होता शेतकरी बांधवांना तो भाजण्याचा एक धोका होता, तो सुद्धा टाळण्यासाठी आपण बघू शकता की या सायलेन्सरला आपण गार्ड दिलेला आहे, ज्याच्या मदतीने आपला कोणताही हाताला चटका बसणार नाही किंवा ते भाजणार नाही. असा संपूर्ण विचार करून शेतकऱ्यांसाठी हे मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. या मशीनचा लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.